राज्यातील बहुतांश भागात शासकीय जमिनीवर धनदांडग्यांनी अतिक्रमण केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. आदिवासी, दलित, भटके विमुक्तांच्या न्याय हक्कासाठी पाच ऑगस्टपासून लोणी येथे आमरण उपोषण करणार असून राज्यातील पन्नास हजार तर धुळे जिल्ह्यातील पाच हजार बांधव या आंदोलनात सहभागी होणार असल्याची माहिती त्यांनी होणार असल्याची माहिती जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शासकीय गावठाण, गायरान आणि वन विभागाच्या जागेवरती निवासासाठी असलेली अतिक्रमणे संबंधित भूमी दलित, आदिवासी, भटके विमुक्त असणाऱ्या व्यक्तींच्या नावे करावी. त्यांना घरकुल योजनेसह शासकीय योजनेचा लाभ द्यावा. उपजीविकेचे कोणतेही साधन नसणाऱ्या भूमी दलित, आदिवासी, मुस्लिम, भटके विमुक्त समाजाच्या व्यक्तींचे वनजमिनीवर अतिक्रमण केले आहे त्यांचे वनदावे व गायरान दावे त्वरित मंजूर करावेत. आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींनी बेकायदेशीरपणे खरेदी केल्या आहेत. जमिनी पोलीस संरक्षणात मूळ मालकास द्याव्यात व शासकीय जमिनीवर धनदांडग्यांचे अतिक्रमण त्वरित काढावे आदी मागण्यांसाठी पाच ऑगस्टपासून आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती रिपीट वंचित बहुजन आघाडीचे एकलव्य आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाटतं त्यांना ते दिलं पाहिजे. शासन निर्णय प्र- प्रमाणे प्रमाणे दोन हजार पाच किंवा दोन हजार सात पूर्वीचं जर वन जमिनीवर कुणाचं अतिक्रमण असेल आणि त्यांनी जर ते पुराव्यासह सह दाखवून दिलं तर ते त्याची जागा नावावर होते. परंतु गाव लेवलवर जे राजकारण घडलं जातं, उदाहरणार्थ वन समित्या ज्या काय व- हे जमीन नावावर करण्यासाठी वन समित्या शासनाने करायला लावलेल्या आहेत, त्या वन समित्या त्या ठिकाणी गावामध्ये राजकारण करतात आणि वन समित्या काय काय गावातच वन समित्या बनवल्या नाही ग्रामपंचायतीत, आणि त्याच्यामुळं अनेक आदिवासी असतील, भूमिहीन मजूर असतील, दलित आदिवासी भटके विमुक्तांचे जे काही लोक त्या ठिकाणी राहत आहेत तर त्यांना त्या ठिकाणी पुरावे म्हणजे त्यांना वन समितीचा वन समितीच त्या गावात न झाल्यामुळं आणि वन समितीचाच मुख्य कागद त्यांना तो दाखला जोडावा लागतो की त्या ठिकाणी वन समिती जाऊन त्या जे काही अतिक्रमण धारक आहेत त्यांच्याकडे जाऊन विचारपूस करते, तुमचं अतिक्रमण किती दिवसाचं आहे, तुम्ही खरंच या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे का, त्यांचं घरं त्या ठिकाणी आहेत का, त्यांची ती सगळी चौकशी करू आणि तो चौकशी अहवाल तो त्या सेटला जोडावा लागतो. परंतु गावातील राजकारणामुळे ते आतापर्यंत काही ठिकाणी झालेलंच नाही. आणि अनेक वेळा माझ्या लक्षात आलं, आता आपल्याला जर गायरान जमीन नावावर करायची असेल तर काय सांगताय माहिती का शासन की तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या गावात गायरान किती आहे, त्याचं क्षेत्र किती आहे, त्याच्यानंतर ग्रामसेवकाला तो अर्जदाराला सांगतात की तुम्ही अर्ज करा की ह्या गावामध्ये जे काही गायरान आहे ते गायरान किती आहे आणि आत्ताची परिस्थिती काय आहे तिथं, असा दाखला मागतात. आणि आत्ताची परिस्थिती द्यायला तिथला ग्रामपंचायत चा सरपंच आणि ग्रामसेवक जर त्यांनी आताची परिस्थितीची जर नोंद करून दिली समोरच्या अर्जदाराला तर ते स्वतः अडचणीत येते. कसं माहिती का, आज मी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा मी गेले वीस बावीस वर्षापासून माझ्या आदिवासी बांधवांमध्ये काम करतो, तर अशी परिस्थिती दिसते मला. किंवा तुम्ही पण पत्रकार बांधव आहे, तुम्ही पण ग्राउंड लेवलला काम करता, तुम्हाला असं दिसेल की ज्यांना उत्पन्नाचे स्रोत अनेक आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून ते जगू शकतात, असे जे काही सरपंच असतील, त्यांचे नातेवाईक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातील धनदांडगे असतील, या लोकांनी त्या गावामध्ये अतिक्रमण केलेलं आहे त्या जागेमध्ये. आणि थोडं नाही, त्या गोरगरीब लोकांनी तरी दोन अडीच एकर धरलेलं असेल पोटापुरतं, त्यांना उत्पन्नाचा स्रोत नाही म्हणून, परंतु यांनी अक्षरशः पन्नास पन्नास एकर, चाळीस चाळीस एकर जमीन धरलेली आहे. मी पुणे जिल्ह्यातील चार दिवसापूर्वी सिद्धटेक म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी गेलेलो होतो. तर त्या ठिकाणी आता भीमा नदीला पूर आलेला आहे आणि त्या भीमा नदीच्या कडेला जे काही आदिवासी भिल्ल समाजाच्या लोकांनी जे काही मच्छी धरण्यासाठी ते तिथं थांबले आहेत, वर्षानुवर्षे जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून ते कुटुंब तिथे आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.